कमला मिल अग्नितांडवासंदर्भात कमला मिल अग्नितांडवाला जबाबदार असलेल्या मोजो बिस्ट्रो पबचा मालक युग पाठकला 12 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शनिवारी पोलिसांनी त्याला अटक केली होती, तर आज दुपारी त्याला भोईवाडा कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. मोजोच्या मालकांवर यापूर्वीच पोलिसांनी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाय, तर वन अबाउटचे तिन्ही मालक फरार घोषित करण्यात आले आहेत आणि त्यांच्यावर 1 लाखांचं बक्षीसही पोलिसांनी जाहीर केलंय. आणि या संदर्भात नित्यानंद आमचे रिपोर्टर आपल्याला अधिक माहिती देत आहेत. नित्यानंद, एकूणच आपण बघत आहोत की कमला मिल अग्नितांडवासंदर्भात मोजो बिस्ट्रो पबचा मालक युग पाठकला 12 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, काय माहिती?
या जे अग्नि तांडव जे झालेलं आहे कमला मिलच्या, याच्या संदर्भात आज युग पाठकला भोईवाडा कोर्ट इथे प्रोड्यूस केल्या गेलेला, तर त्यांना 12 तारीखपर्यंत Police Custody दिलेली आहे. आणि ज्याप्रमाणे जे युग पाठकचे जे लॉयर आहेत त्यांनी म्हटलेलं आहे की ते पोलीस चौकशीमध्ये जे पण पोलीस जेव्हा पण त्याला बोलवत होते तेव्हा ते हजर राहत होते आणि इन्व्हेस्टिगेशन मध्ये कॉपरेशन करत होते. तर त्यांची त्या ज्यावेळी ही घटना घडलेली होती ते होते पण नाही, त्यांनी आपला पक्ष ठेवलेला होता. पण गव्हर्नमेंटचे जे लॉयर होते त्यांनी सांगितलं हे जी घटना आहे गंभीर झालेली, 14 लोकांची मृत्यू झालेली आहे, तर त्याप्रमाणे आणखी इन्व्हेस्टिगेशन करायचं, कारण या केसमध्ये सध्या वन एबो रेस्टॉरंटचे जे ओनर आहेत जे संघवी ब्रदर्स आणि अभिजित मानकर ते आतापर्यंत सापडलेले नाहीत. तर त्यांच्या प्रमाणे हे जे युग पाठक आहे त्यांना त्यांच्याप्रमाणे Police Custody घेऊन त्यांची जे चौकशी करायची आहे, तर ह्याच्यावरती कोर्टनी 12 तारीखपर्यंत Police Custody दिलेली आहे.
नक्कीच, धन्यवाद नित्यानंद या माहितीसाठी.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.